हा सुंदर आहे.
हो, आता हा कर्ल्स आहे. असं तर फिफ्टी पासूनच, हा एटी रुपीज पासून.
एक खूप सुंदर आहे ते.
त्याचे तीन चार प्रकार होतात. ह्याचा बन्स खूप जास्त ट्रेंड आहे. ते असे काही क्लच वगैरे की हे आता सर्वात जास्त यूज आलंय.
ते हा सुंदर दोन क्लिप वाले.
जितका छोटा पाहिजे तितका छोटा. हे सारे कोंबवाले डिसेंट एकदम. आणि पर्पल कलर आजकाल जास्त चालतो.
हॅलो नमस्कार, मी दीपा. आज आपण आलो आहोत पुण्यातील Tulsibaug येथील Sharada Novelties या शॉपमध्ये. आज आपण यांच्या शॉपमधील हेअर एक्सटेन्शन, हेअर विग्स आणि हेअर ॲसेसरीजच्या व्हरायटीज बघणार आहोत. दुकानाचा पत्ता आणि फोन नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे.
हा एक्सटेन्शन आहे स्ट्रेट हेअरमध्ये.
स्ट्रेट हेअरमध्ये
हो, त्याला थ्री क्लिप्स येतात. हा आपल्याकडे थ्री हंड्रेडपासून स्टार्ट आहे.
थ्री हंड्रेडपासून आणि
हो, ह्याला तुम्ही वॉश करू शकता, कोम करू शकता आणि मशीन्स यूज होते त्याच्यावर, म्हणजे जेणेकरून की स्ट्रेटनर, कर्लर तुम्ही करू शकता.
मशीन स्ट्रेटनिंग स्ट्रेट राहील करू शकता.
त्याच्यामुळे तुम्हाला सेममध्ये लॉंग लेंथ मिळेल.
लॉंग लेंथ
हा आपल्याला तुम्हाला म्हणजे डिस्काउंट रेट तुम्हाला थ्री फिफ्टीपर्यंत पडतो. हा सेम क्वालिटी.
तीनशे पन्नासला, साडेतीनशे रुपयाला. हां,
याच्यामध्ये तुम्हाला अजून लॉंग साईज हवी असेल ती पण आपल्याकडे अवेलेबल आहे.
ह्याच्यापेक्षा लॉंग पण आहे.
हो, याच्यापेक्षा लांब पण आहे.
ओके,
याच्यामध्ये तुम्हाला कर्ली हवं असेल तर तो पण कर्लीमध्ये आहे, तो पण एक तुम्हाला दाखवतो.
हे कर्लीमध्ये,
याच्यामध्ये तुम्हाला प्रकार मिळतील. हे पहा, हा कर्ल्स आहे.
हा कर्ली वेवी शेपमध्ये.
हा, याला मागे थ्री क्लिप्स असतात त्याच्या.
अच्छा, याला पण पिन्स आहे.
हो, त्याच्यानंतर तुम्हाला ह्याच्यामध्ये हायलाईट मिळेल, ब्लॅक मिळेल, ब्राऊन मिळेल, लेअर कट.
हां हां, हायलाईट हा लेअरमध्ये.
हा पण सेम आहे.
ओके,
हा आपल्याकडे थ्री फिफ्टी पासूनच स्टार्ट आहे.
तीनशे पन्नास पासूनच स्टार्ट आहे.
हो, थ्री फिफ्टी पासून स्टार्ट आहे. याच्यावर पण सेम आहे की मशीन्स वगैरे सगळं यूज होतं.
ओके.
त्यानंतर तुम्हाला सिंगल सिंगल पण मिळतील ह्याच्यामध्ये आपल्याला, दोन थ्री क्लिप्स, टू क्लिप्स असे पण मिळेल.
अच्छा, ह्याच्यामध्ये दोन क्लिपवाला पण असतो.
हां, हो, हे दोन क्लिप आले.
दोन क्लिपवाले
याच्यामध्ये तुम्हाला प्लेन, हायलाईट
असे दोन्ही मिळतील.
सगळे दोन्ही तीन प्रकार मिळतील, प्लेन, ब्लॅक, ब्राऊन आणि हायलाईट असं.
हायलाईट
त्याच्यानंतर दोन क्लिपचा हवा असेल तर दोन क्लिपचं पण आहे. स्ट्रेटमध्ये, कर्ल्समध्ये, दोघांमध्ये अवेलेबल आहे असं.
स्ट्रेटमध्ये. याची काय प्राइस आहे?
याची one fifty price.
One fifty. Okay, हा क्लचमध्ये.
याच्यामध्ये पण आपल्याकडे कलर्स मिळतील, जसे कलर शेड असतो तसा मिळून जाईल.
हां
हा आहे आपला स्ट्रेट आणि लेअर.
हां,
हा लेअर, हा हा टू इन वन आहे.
स्ट्रेट आणि लेअरमध्ये हा छान दिसतोय खूप.
हो, ह्याचा बाउन्स पण खूप छान आहे बघा.
अच्छा, हा बाउन्स पण छान आहे.
आणि कसं आजकाल जास्त याला डिमांड आहे, त्यामुळे ह्याच्यात पण आपल्याला हायलाईट, ब्लॅक, ब्राऊन हे तिन्ही कलर अवेलेबल आहेत.
हो, अच्छा, ओके.
त्याच्यानंतर हे बघा, हा असा तुम्हाला थ्री फिफ्टी पर्यंत येतो.
याची काय प्राइस आहे? थ्री फिफ्टीपर्यंत.
हा three fifty, two in one, both size use करू शकता.
okay
हे बघा, असा कमी असतात पुढे स्कॅल्पला, तर त्याच्यासाठी हा पॅच आहे.
ओके, छान दिसतोय हा हां, पुढे. ओके,
हा बघा, ह्याला फोर क्लिप्स असतात. हा पूर्ण असा हेड कव्हर करतो, जेणेकरून की हा जेणेकरून की ज्यांना केस नसतात, पुढचं भकाई कमी झालेले असतात केस, हा त्याला तुम्हाला असा पॅच म्हणून येईल.
हां, अच्छा, पूर्ण. ओके, हां, त्याला लावता येईल,
हा आपल्याकडे फाईव्ह हंड्रेड पासून स्टार्ट आहे.
पॅच म्हणून लावता. फाईव्ह हंड्रेड. याच्यामध्ये लेंथ कमी जास्त असेल का?
याच्यामध्ये लेंथ कमी जास्त मिळेल आणि कलर ब्लॅक ब्राऊन मिळेल.
हां, दोन मिळतील. ओके,
त्यानंतर तुम्हाला एक्सटेन्शनमध्ये लॉंग साईज आणि हा असा कर्ल्स, लॉंग साईज आणि कर्ली हेअर.
एक्सटेन्शनमध्ये लॉंग साईजमध्ये. अच्छा, हा पूर्ण ब्लॅक दिसतोय हा.
हा हा पूर्ण ब्लॅक. ह्याच्यामध्ये पण सेम की आपल्याला कलर सगळे मिळून जातील, जेणेकरून जे स्ट्रक्चर आपल्या हेअरचं असेल त्या स्ट्रक्चरनुसार तुम्हाला मॅच होऊन जाईल.
हां, मॅच होऊन जाईल. ओके. आणि हे सगळे वॉश करता येत असतील ना?
हे सगळे वॉशेबल आहे, याच्यावरती मशीन यूज होते.
आपण जे केसांना करतो ते सगळं करू
वन एटी डिग्री याच्यावरती, हो वन एटी डिग्री हीट त्याच्यावर होते. आता फ्रील आहे, ठीक आहे, जे आता साऊथमध्ये खूप चालतं की फक्त वेणी आणि त्याला फक्त असं गुंडाळलं, ह्याच्यामध्ये बीड्स लावले की हे झालं आपलं साऊथ इंडियनची चोटी.
शकतो. हां, हो हो, हां, साऊथ इंडियन.
हा प्रकार, ह्याचे तीन चार प्रकार होतात. ह्याचा बन सुद्धा बनतो, हे बघा, हा असा तुम्हाला बन सुद्धा बनतो, मेसी बन असा तयार होतो.
हम्म, बन बनेल. हो,
त्याच्यानंतर तुम्हाला त्याच्यामध्ये सेम मध्ये हायलाईट पण,
सेम मध्ये हायलाइट.
सेम मध्ये हायलाईट मिळेल.
याची काय रेंज आहे?
याची टू फिफ्टी रेंज आहे, पण ह्याची पण क्वालिटी खूप छान आहे की ह्याचं पण वॉशेबल आहे.
टू फिफ्टी. ओके. हां,
ह्याच्यात आपल्याकडे वन फिफ्टी पासून स्टार्ट आहे, पण ही थोडी त्याच्यावरची, हा वन फिफ्टी पासून स्टार्ट आहे.
वन फिफ्टीपासून स्टार्ट. हां,
त्याच्यानंतर तुम्हाला असे क्रंचेस मिळतील, फक्त आपलं ज्यांना केस, हा रबर बँड सारखं.
क्रंचेस हे फक्त लावायचे आपल्या रबर बँड सारखे.
हा सुद्धा वॉशेबल आहे, हा एटी रुपीज पासून.
ओके, हे कितीला आहे? हां, एटी रुपीजपासून.
त्याच्यानंतर ज्यांना हेअर कमी असतात त्यांच्यासाठी छोटे छोटे असे काही क्लच वगैरे, हो ज्यांना हेअरचा प्रॉब्लेम आहे, मागे थोडेच केस असतात, तर हे डेली सुद्धा खूप जण यूज करतात असं.
हां, ते हा सुंदर आहे फार. हां, डेली सुद्धा.
आणि त्याच्यानंतर तुम्हाला सेम मध्ये मोठा साईज पण मिळेल.
हां,
हे पण सगळे वॉशेबल आहेत. हा, हे बघा, हो थोडंसं मागे बो वगैरे करण्यासाठी हा असा सेम मध्ये तुम्हाला असं चार फुल.
हे सगळे वॉशेबल आहे.
हे बघा, ज्यांचे केस जास्त मोठे असेल, थोडं हेअरस्टाईल दाखवायची असेल तर तो पण छान आहे.
त्यांना छान दिसतोय हा कलर. हां,
ह्याला पण मागे असा क्लिप आहे.
क्लिप आहे. ओके, हा कितीला आहे?
हा टू हंड्रेड रुपीज.
टू हंड्रेडला. ओके,
त्याच्यानंतर सेम मध्ये हायलाईट, हे बघा, हा असा हायलाईट.
हायलाईटमध्ये.
हा पण ज्यांचे कलर केलेले असतात हेअर त्यांना हा यूजला येतो.
हां,
त्यानंतर ना हे आहेत मेसी बन, म्हणजे हे प्रॉपर बन आहेत की ह्याला आतमधून हेअर पिन्स वगैरे सगळं राहतं, ठीक आहे.
मेसी वन. अच्छा, सगळं आहे. ओके,
आणि हे बघा, हा नॉट जितका छोटा पाहिजे तितका छोटा, जितका पाहिजे तेवढा मोठा तुम्ही करू शकता.
छोटा मोठा,
ह्याला मागे इलास्टिक दिलेलं असतं, पाहिजे तेवढा तो लहान होतो.
लहान मोठा करू.
हे बघा, हा असा,
हा कितीला आहे? सुंदर दिसतोय हा. हो,
हा तुम्हाला थ्री हंड्रेडला बसतो.
थ्री हंड्रेडला.
हो, असं त्याची प्राइस असे जास्त आहे, पण आपला होलसेल रेट तुम्हाला थ्री हंड्रेड बसतो.
ओके, थ्री हंड्रेडला. ओके.
हा फुल हेड विग आहे, ज्यांना की काही प्रॉब्लेम असेल हेअर वगैरेचा, सो हा फुल हेड विग आहे.
हां हां, फुल हेड आहे,
हा पण वॉशेबल आहे, हा पाहून घ्या. हा शॉर्ट आहे, हा याच्यात तुम्हाला लॉंग लेंथ पण मिळेल.
शॉर्ट आहे. ओके, लॉंग लेंथ मिळेल. हा कितीला आहे?
हा ठीक आहे. आणि हा ऍडजस्टेबल असतो. हा आपल्याकडे सिक्स हंड्रेड पासूनच स्टार्ट आहे.
अच्छा, सिक्स हंड्रेडपासून चालू.
हो, आजकाल खूप प्रॉब्लेम आहे की बाबा हेअर खूप लॉस होतात, काय होतं, कोणाला हेअर कलर नसतो करायचा या कोणाला मेन मेडिकल इश्यू असतात, तर त्यांना हा तुम्हाला चालू राहतो असं.
हेअर लॉस. हां हां हां, त्याच्यामध्ये हा चालून जातो.
त्याच्यानंतर ना तुम्हाला त्याच्यामध्ये सेम मध्ये लॉंग हवा असेल तर लॉंग पण मिळेल.
लॉंग पण आहे.
हा हे सेम क्वालिटी आणि फिनिशिंग वगैरे पण खूप छान आहे.
हे हां, केस नॅचरल वाटतं ते.
केस पण एकदम नॅचरल आहे. हो, तुम्ही पण असं फील करून पाहू शकता की ते एकदम आपल्या ओरिजिनल हेअर सारखं.
हां, ओरिजिनल हेअर सारखे वाटतात ते.
हो, ऍडजस्टेबल बेल्ट वगैरे आहे.
याची काय रेंज आहे?
हा सेवन फिफ्टीचा आहे.
सेवन फिफ्टीला.
हा, याला तुम्हाला ऍडजस्टेबल बेल्ट वगैरे सगळं काही मिळेल असं.
बेल्ट आहे. ओके.
आणि वॉशेबल आहे, क्वालिटी बेस्ट.
वॉशेबल. ओके.
त्याच्यानंतर आपल्याकडे जेंट्स विग्स पण असतात.
जेंट्स विग पण आहे.
हो, हे असे,
हम्म.
हे बघा.
हे सगळे केस सगळ्यांचे नॅचरल वाटतात ते पण, म्हणजे असे.
हो, तेच तर तेच तर मेन आहे की क्वालिटी एवढी छान आहे ना, आणि ते वॉश वगैरे करू शकतो.
हां,
आणि आजकाल काय झालेलं आहे ट्रेंड, आता हा बघा की कोणाला हायलाईट नाही करायचं तर ते डायरेक्टली हे असं लावलं की झालं आपला हायलाईट.
ट्रेंड. हां, हायलाईट नाही करायचे. झालं. हो हो.
आणि हा सुद्धा फुल हेड विग आहे, वॉशेबल आहे, कोंब वगैरे सगळं काही करू शकता असं.
हम्म. करू शकतो आपण.
याला पण तुम्हाला ऍडजस्टेबल बेल्ट वगैरे सगळं आहे.
हा कितीला आहे?
हा तुम्हाला एट हंड्रेड पर्यंत जाईल.
एट हंड्रेडला. ओके.
हा म्हणजे जे नाही की नाही का बॉयकटसाठी लेडीज पण खूप यूज करतात त्याला, नाही असं नाही, त्यांना पण हे आवडतं असं.
हां, बॉयकट सर. अच्छा, हां
एकदम सॉफ्ट आहे, हेअर क्वालिटी पण छान आहे, वॉशेबल आहे.
हां. आणि हा फक्त असा लावायचा आपला काही
हा हा पूर्ण आपल्या डोक्यात कॅप सारखं घालून द्यायचा बस.
कॅपसारखा घालायचा. ओके.
वेट वगैरे काही नाही, लाईट वेट येतो चांगल्यापैकी एकदम असं.
लाईट वेट आहे. ओके ओके.
यो और काही त्याच्यानंतर तुम्हाला असं काही पुढे फ्लिक्स मध्ये पण मिळून जाईल. हे असं हायलाइट मध्ये विग आहे पूर्ण हेअरचा.
हायलाईटमध्ये बी. ओके. आणि समोरनं त्याला हे बँक्स.
हे बघ, हा असं समोरनं फ्लिक्स, हा हे असं.
हा कितीला आहे?
हा तुम्हाला सेव्हन फिफ्टीलाच पडतो.
सेवन फिफ्टीला. ओके.
हो हो, सेव्हन फिफ्टी. म्हणजे असे हेअरचे बक्कल डायरेक्टली ह्याला मागे क्लिप असतो.
क्लिप आहेत. हां.
आणि हे आजकाल खूप जास्त आवडतं कारण की फक्त बो करून वरून असा पॅक करायचा आहे, खूप इझी आहे, आपलं आपण वेअर करू शकतो, पार्लरमध्ये वगैरे जायची गरज पडत नाही.
अच्छा, हां हां. फक्त वरनं पॅक करायचं. ओके ओके. हां, जायची गरज नाही. ओके.
त्यामुळे हा पण खूप छान आहे, याची सुद्धा क्वालिटी बेस्ट आहे. हा तुम्हाला वन ट्वेंटीला बसतो.
याची प्राईस काय? वन ट्वेंटीला. ओके.
हा, त्याच्यामध्ये तुम्हाला थोडं काही फॅन्सी घेता तर तुम्हाला वन फिफ्टीला बसतं.
फॅन्सी. हा सुंदर आहे.
हो, आता जास्त चालतं हे, हा पण बघा स्टार्ट आहे.
हां,
हा हो, हा पण डेकोरेटिव्ह आहे.
हंड्रेडपासून.
हा आता लग्नामध्ये ते साठी असे यूज होतात.
हां, लग्नामध्ये चालणार. ओके.
आता हा वन फिफ्टीला बसतो.
वन फिफ्टीला.
सेम ही क्वालिटी याची, फक्त हेअर थोडं शायनी असतं.
शायनीमध्ये
ज्यांची हेअर क्वालिटी आणि कलर त्या हिशोबाने आपल्याला मॅच करून मिळेल.
कलर त्याच्या मॅच करून मिळेल.
हे हेअर ॲक्सेसरीज आहे. हे बघा, हे आता ओपन हेअरचे मी तुम्हाला दाखवते कर्ली वगैरे, हे त्याच्यावरती किंवा बंचच्या शेजारी वगैरे असे लावतात.
हां,
हे तुम्हाला सर्व हेअर ब्रश एटीच्या रेंजमध्ये मिळतील.
ऐंशीपासून चालू होतात. ओके.
असं तर फिफ्टीपासूनच स्टार्ट आहे, पण ते छोटे असतात.
हां, छोटे असतात.
हे थोडंसं ब्रॉडमध्ये आहे, फिफ्टीवाले पण मी तुम्हाला दाखवून देऊ.
ओके. हे सुंदर आहेत खरं.
हे एटीच्या रेंजमध्ये बसतील. हो, हे पूर्ण क्रिस्टलमध्ये येतात. हे पहा, ह्याला लावायला पण मागे पिन वगैरे सगळं दिलेलं असतं, तुम्हाला खूप इझी आहे.
हां
हे बटरफ्लाय हेअरमध्ये आता खूप जास्त ट्रेंड आहे. हे बटरफ्लाय खूप जास्त चालतात.
हां, ते बनवरती खूप छान दिसणार, प्लेन बनवरती.
हो, बनवरती, ओपन हेअर्सवरती ह्यात तुम्हाला कलर अवेलेबल मिळतील, Silver, golden.
हां. ओके.
आता त्याच्यामध्ये तुम्हाला हे पहा, हे असे पण आहे ओपन हेअरमध्ये जे सिंगल लावतात ना, हे छोटे छोटे बटरफ्लाय आहे.
हां, सिंगल. ओके.
त्याच्यानंतर ना हे असे काही फुलं, हे सगळे वेलक्रोवाले येतात. फक्त डायरेक्टली मागे तुम्हाला चिटकवायचं त्याला.
अच्छा, वेलक्रो. हे फक्त चिटकवायचे.
हो, चिटकवायचं.
ओके.
त्याच्यानंतर ना मोती पण आहे की हे आता सर्वात जास्त यूज होतात मोती पण.
हां, मोती. हो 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 हो.
हो, कोणत्याही हेअरस्टाईलला तुम्हाला मोती सूट करतात.
मोती लागतात.
हे आपल्याकडून सिक्स्टी फिफ्टी पासून स्टार्टिंग आहे याची.
स्टार्ट आहे. ओके.
त्याच्यानंतर तुम्हाला ह्याच्यामध्ये सर्व साईज मिळून जातील, इक्वली साईज मिळेल, लहान मोठी मिळेल.
ओके. हां,
त्याच्यानंतर तुम्हाला असे काही साईड ब्रॉचेस मिळतील, जेणेकरून फ्रेंच रोल केला, बन केला, हा ओपन हेअर सोडले तरीही तुम्ही लावू शकता, कारण की त्याला कोंब आहे मागे.
साईड ब्रॉचेस, त्यात फक्त ते ओपन करून टाकायचं. हो मग
हे पहा, हे सारे कोंबवाले एक्सेसरीज आहेत.
ओके.
त्याच्यानंतर मग तुम्हाला हे असे पण काही आहे.
ह्याची प्राईस सांगता का मला? हे पर्ल आहे ते.
हो, कोणते हे ना, हे मोतीचे तुम्हाला सेव्हन्टीचे आहे.
हां, सेवन्टी. ओके,
त्याच्यानंतर ना हे जे आहे हे वन ट्वेंटीचे.
वन ट्वेंटी
तुम्हाला अजून कमी रेंजमध्ये हवं असेल तर आपल्याकडे फिफ्टी पासून स्टार्टिंग आहे.
कमी फिफ्टीपासून स्टार्ट.
हे पहा, हे त्याच्यामध्ये तुम्हाला कलर्स वेगवेगळे अवेलेबल आहे, खूप सारी रेंज आहे त्याच्यामध्ये.
हां, हो, भरपूर व्हरायटी,
हे सगळे एटीच्या रेंजमध्ये तुम्हाला मिळून जातील. हे असे,
स्टॉक भरपूर आहे.
हो खूप सारं.
आणि ह्याच्यात जर क्वांटिटी पाहिजे असेल तर क्वांटिटी पण मिळेल ना?
हो, यात तुम्हाला क्वांटिटी भेटून जाईल. एटी हंड्रेडच्या रेंजमध्ये हे आहे.
ओके.
त्यानंतर ना आता काहीतरी न्यू आलेलं आहे की जेणेकरून मागे फक्त एक क्लिप आहे छोटासा.
हां, छोटासा क्लिप आहे.
मी दाखवून देऊ का तुम्हाला एक पीस?
हो हो.
एम आर वाला काढू बघा. हे बघा, डिसेंट एकदम छोटासा, एकदम छान आहे. आणि हे बघा, मागे त्याला अशी एक चिमटा आहे, खूप इझी आहे, डायरेक्टली पिन केलं झालं काम, आपल्याला काही कोणाची हेल्प लागत नाही आणि काही नाही.
फक्त फक्त हां, पिन करायचं. ओके
हे सगळे कलर्स आहेत त्यातले.
ओके. हे सगळे पिनमध्येच आहेत म्हणजे.
हो, जेणेकरून आपल्या ड्रेसनुसार जे पण काही आपल्याला कलर्स हवे ते अवेलेबल आहे.
ओके.
आणि हे सगळे क्लिप ऑन्स आहेत. हे असे, हे सगळे तुम्हाला वेलक्रोवाले, हे मागे क्लिप आले.
वेलक्रोवाले हो,
आपल्याकडे हे हंड्रेड वन फिफ्टी असे चालू आहे. पहा, हो हंड्रेडपासून चालू आहे.
हंड्रेडपासून चालू होतात.
याच्यामध्ये तुम्हाला कलर्स वगैरे अवेलेबल. ह्याच्यामध्ये तुम्हाला जर का अजून थोडं काही हेवी पाहिजे असेल तर ते सुद्धा अवेलेबल आहे.
हां,
हे असे काही, हे सगळे कुंदन वर्क येतं.
कुंदनमध्ये
हे बघा, हे असे पण आपल्याकडे अवेलेबल आहे. हे पण तुम्हाला one fifty, two fifty, two hundred असं रेंज आहे याची पण, पण हे थोडं हाय रेंजवाले आणि क्वालिटी चांगली आहे ह्याची असं.
हाय रेंजमध्ये, क्वालिटी चांगली आहे.
यात पण तुम्हाला कलर ऑप्शन भरपूर आहे, तुम्हाला जस्ट हो स्टॉक भरपूर आहे आपल्याकडे.
हो, स्टॉक भरपूर आहे.
जास्तीत जास्त हेअर आणि हेअर एक्सेसरीज खूप जास्त प्रमाणात जातात, त्या हिशोबाने तुम्हाला
आणि हे जर कुणी ऑनलाईन मागवायचं असेल तर काय माग ऑनलाईन पाठवू शकता तुम्ही?
हो आपण करू शकतो, पाठवू शकतो, जशी तुमची रिक्वायरमेंट असेल तसं होऊ शकतं. यामध्ये खूप छान छान कलर पण अवेलेबल आहे, पाहून घ्या.
हो, हे भरपूर व्हरायटीज खूप आहे त्याच्यामध्ये.
हो, व्हरायटी खूप अवेलेबल आहे. आणि आजकाल कसं आहे, थोडंसं कलर मॅचिंगचं जरा जास्त ट्रेंड आहे ना, तर मग ते कलर सगळे अवेलेबल आहे.
कलर मॅचिंग, हो.
हे वन फिफ्टी हंड्रेड, हे बघा, हा पूर्ण ब्रॉच आहे, हंड्रेड पासून स्टार्ट आहे.
आपले हे हां हंड्रेड हंड्रेडपासून चालू होतात.
हे बघा,
ओके. हे सुंदर आहेत. हे फक्त लावायचे का म्हणजे?
हा याला फक्त तुम्ही बंद करा, मागे नॉट आहे, फक्त दोन आपल्या क्लिप लावले, झालं काम आपलं.
नॉट आहे. झालं. हां,
त्याच्यामध्ये तुम्हाला हे बघा
वाव, हा सुंदर पर्पल कलर खूप सुंदर आहे.
कलर खूप छान आहे हा पण, आणि पर्पल कलर आजकाल जास्त चालतो बघा.
हो,
हा फ्रेश व्हाईट फुलांचा आहे.
फ्रेश व्हाईट कलर मस्त आहे. हा कितीला आहे?
हा पण हंड्रेडचीच रेंज आहे, तुम्हाला दाखवू शकते मी. हा एक पीस तुम्ही पहा, खूप छान आहे, म्हणजे असं बघा.
हां.
एकदम रिअल लुक असं वाटतं.
हम्म, सुंदर. हो, एकदम रिअल.
खूप आपल्याकडे फिफ्टी पासून स्टार्ट आहे.
छोटी आहे ती. पन्नास रुपयापासून फक्त.
हो, फिफ्टी पासून स्टार्ट आहे.
खूप सुंदर आहे, खूप सुंदर आहे.
खूप छान आहे आणि हे सगळं मेटल फ्लावर्स आहे चांगल्यापैकी.
हां,
हे सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे आणि आपण कस्टमाइज पण करून देतो. जशी तुमची रिक्वायरमेंट असेल ना, हो तसं आपण करून देतो.
कस्टमाइज पण करता येईल आपल्याला. ओके.
हा पहा, हा कमरबंद आहे.
हम्म.
त्याच्यानंतर ना हे बाजूबंद आहे, बिंदी, हे आपले फिंगरिंग ब्रेसलेट आहे.
हां
सगळ्यांचा तुम्हाला दोन दोन पीस येते. हा असा नेक पीस आहे छोटासा, चोकर हार येतो.
हां. चोकर.
त्याच्यानंतर ना तुम्हाला त्याच्यासोबतच लॉंग हार पण आहे.
हम्म, चोकर बरोबरच
हो, आजकाल तो व्हाईट कलर बेबी शॉवरसाठी जरा चालतो जास्त.
चालतो फार. हां. हम्म.
त्याच्यानंतर तुम्हाला ह्यात कलर ऑप्शन्स आहे.
हां.
इयरिंग पण खूप छान आहे बघा, असं लटकनवाले आहेत त्याला.
हो, छान आहे.
त्याच्यानंतर मग तुम्हाला बाजूबंद वगैरे फुल सेटच येईल आणि प्लस त्याच्यामध्ये तुम्हाला मॉम डॅडचे टॅग पण मिळेल.
फुल सेट आहे. टॅग पण मिळते. हो. ह्याची काय रेंज आहे?
हा फुल सेट तुम्हाला थाउजंड पर्यंत जातो विथ मॉम डॅड.
थाउजंडपर्यंत. सुंदर आहे हे.
हो, हे पहा,
खूप सुंदर आहे ते.
हा बघा, हा कमरबंद येतो, हा मोठा हार, सेम मध्ये हा छोटा हार, ठुशी टाईप आपण घालतो की नाही पुढे तो वाला.
हम्म, हम्म. छोटा हार, चोकर. हां.
त्याचे इयरिंग्स येतील, बाजूबंद येतील.
हम्म.
खूप फ्रेश आणि एकदम छान, एकदम फुलं पण बघा एकदम फ्रेश आहे त्याचे.
खूप छान आहे.
रिंग ब्रेसलेट दोन आणि हे बाजूबंदचा आणखी एक.
बाजूबंद पूर्ण सेट मिळेल.
हे असे तुम्हाला पूर्ण सेट आहे, दहा पीसचा सेट आहे तो.
अच्छा, ह्याची काय रेंज आहे?
याची आहे अकराशे पन्नास.
अकराशे पन्नास. सुंदर आहे पण. हां
हो, खूप छान आहे. हा जर का इव्हेंटसाठी वगैरे पण हवा असेल ना तर हे रियूज होतात, हे काय वन टाइम यूज नाही.
हां. अच्छा, हा रियूज होत.
हे असे फुलं वगैरे हे सगळे वॉशेबल असतात. हेअरचेच ब्रॉचेस आहे, हे आजकाल जास्त ट्रेंडमध्ये.
हां हां.
ह्याला मागे क्लिप आहे, डायरेक्टली तुम्ही ओपन हेअरमध्ये लावू शकता.
क्लिप आहे पाठीमागे. हां.
तुमचे जे पण काही हेअरस्टाईलमध्ये असेल त्यात तुम्हाला यूज होणार. ह्याच्यामध्ये दोन कलर आहे, गोल्डन आणि सिल्वर.
सिल्वर.
त्याच्यानंतर ना हे बो हेअरचा, ह्याला पण मागे क्लिप राहतो, फक्त तुम्हाला क्लिप लावायचा आहे.
बो. हां.
बन बन मध्ये तर नाही, पण हे ओपन हेअरमध्येच लावतात.
ओपन हेअरमध्ये चांगलं दिसतं.
त्याच्यानंतर ना असे पण काही ब्रॉचेस आहेत, हे आपल्याकडे हंड्रेड पासूनच आहे.
हां.
हे बघा एवढे हेवी आणि ब्रॉड आहे, हे पाहून घ्या.
हे बनवरती लावायचे.
हंड्रेड पासून स्टार्ट.
अच्छा.
हो, हे सुद्धा बन वरती लागेल. ज्वेलरी तर आपल्याकडे ज्वेलरी पण अवेलेबल आहेत, सगळ्या हळदीसाठी यूज होतात, बेबी शॉवरसाठी यूज होतात, सगळे कलर ऑप्शन तुम्हाला मिळतील त्याच्यामध्ये.
हां हां.